आदर्श आचारसंहितेचे काटेकोर पालन करून निवडणूक पारदर्शक व मुक्त वातावरणात घेण्यास प्रशासन सज्ज, जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांची माहिती. भारत निवडणूक आयोगाने लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केल्यापासून उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. तिसऱ्या टप्प्यात म्हणजेच 7 मे 2024 रोजी मतदारसंघात मतदान होणार आहे. आदर्श आचारसंहितेचे काटेकोर पालन करून ही निवडणूक पारदर्शक व मुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली आहे. यावेळी ते बोलत होते. जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी माहिती देताना म्हणाले की, लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत कुठेही आदर्श आचारसंहितेचा भंग झाल्यास सी व्हिजिल ॲपच्या माध्यमातून तक्रार करता येते. या तक्रारीची 100 मिनिटात दखल घेतली जाते. तसेच 1950 या क्रमांकावर देखील त्याबाबतची माहिती देता येते. मतदारसंघात 124 पथके राहणार असून 40 पथके एकाच वेळी कार्यरत राहतील. 38 भरारी पथके असतील. 10,000 मनुष्यबळ निवडणूक कामाकरिता लागणार आहे. सर्व EVM मशीनची तपासणी पूर्ण करण्यात आली असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. निवडणूक कार्यक्रम कसा असणार आहे, एक वेळ नजर टाकूया. भारत निवडणूक आयोगाच्या अधिसूचनेद्वारे 12 एप्रिल रोजी निवडणुकीची अधिसूचना प्रसिद्ध करण्यात येणार आहे. 19 एप्रिल रोजी नामनिर्देशन पत्र सादर करण्याचा अंतिम दिनांक असणार आहे. नामनिर्देशन पत्राची छाननी 20 एप्रिल रोजी होणार आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याची अंतिम मुदत 22 एप्रिल असणार आहे. तर 7 मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे आणि 4 जून 2024 रोजी मतमोजणी होणार आहे. समाजमाध्यमे, पेड न्यूज व फेक न्यूजवर निवडणूक आयोग आणि जिल्हा प्रशासनाचे लक्ष राहणार आहे. फेक न्यूज पसरवणाऱ्यांवर सायबर सेलच्या माध्यमातून कारवाई करण्यात येणार आहे. निवडणूक काळात सोशल मीडियावर पोस्ट करताना काळजी घ्यावी लागणार आहे. चुकीचे संदेश पाठवू नयेत किंवा ते पुढे पाठवू नयेत. जिल्ह्यात कुठेही अनुचित घटना घडू नये तसेच आदर्श आचारसंहितेचा भंग होऊ नये यासाठी राजकीय पक्षांनी जिल्हा प्रशासनाला सहकार्य करावे, असेही यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सांगितले. दरम्यान उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात कोणते विधानसभा मतदारसंघ येतात त्यावर एक नजर टाकूया. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात औसा, उमरगा, तुळजापूर, उस्मानाबाद, परंडा आणि बार्शी या विधानसभा क्षेत्राचा समावेश आहे. यामध्ये एकूण 2139 मतदान केंद्र आहेत. 23 जानेवारी 2024नुसार 10,58,156 पुरुष मतदार, 9,46,054 स्त्री आणि 78,000 तृतीयपंथी मतदार असे एकूण 20,04,288 हजार मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. तर निवडणुकीच्या काळात अवैध रक्कम, दारू, मादक पदार्थांच्या वाहतुकी संदर्भात होणाऱ्या जप्तीबाबत ESMS प्रणाली कार्यान्वित करण्यात आली आहे. पोस्टल बॅलेट मतदान सुविधेसाठी 85 वर्षांवरील नागरिक तसेच दिव्यांगांसाठी त्यांच्याकडून फॉर्म नंबर 22 D नमुना BLOच्या माध्यमातून भरून घेण्यात येणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.